मित्रांनो, आपल्याकडे लाडूची तयारी चालू आहे. कसले लाडू आहे? मेथीचे लाडू.
माझ्याकडे
ही तयारी तयारी आहे. बघा इकडे काय करताय,
डालडा टाकतोय,
डालडा घी शुद्ध
वेलची पावडर,
इलायची पावडर तिला आहे मिक्स,
चुरण केलंय, चुरण.
चुरण मिक्स आणि मस्त असा खमंग वास सुटलेला आहे.
हा लाडू खायला तुम्ही पण पावसाळ्यात ते मेथीचे लाडू. ते कसे हे पीठ आहे.
हा मेथीचा पीठ, मेथीचाच ना.
हा, याच्यात काय तांदूळ, गहू आणि मेथी जात्यावर दळलेलं आहे हा पीठ.
बघा इकडे ला लाडूवाल्याची सुरुवात झाली आहे आणि इकडे एवढे ओलून झालेले आहेत.
तीन चार पाच.